यांचे साडू त्यांना दाशक पाहुणे यांचा सन्मान करायचा आहे. त्यांचा सन्मान करण्यासाठी आमच्या मंडळाचे खजिनदार सुरेश गोपाल चंद यांनी त्यांचा सन्मान.
फुरसुंगीतील आपले काही पदाधिकारी होते, मी दादांबरोबर बसलो होतो. धनंजयराव जाधव तिथून आपल्या धनंजयराव जाधव साहेबांना तिथूनच दादांनी फोन लावला होता माझ्यासमोरूनच. आणि त्यावेळेस फुरसुंगीकरांनी शब्द दिलाय, मेंबर आपण होता ना.
प्रत्येक ठिकाणी अनेक गरजा असतात, अनेक अडचणी असतात आणि आज तुम्ही कुणीही मला कसलीही लिस्ट दिली नाही किंवा निवेदन दिलं नाही किंवा अडीअडचणी सांगितलं नाही, लेकिन कारण एक तरीसुद्धा येणाऱ्या काळामध्ये ज्या काही तुमच्या अडीअडचणी असतील त्यासाठी तुमचे दादा खंबीरपणे तुमच्या पाठीशी उभे आहेत हा विश्वास मी तुम्हाला देते. आणि ज्या काही तुमच्या अडीअडचणी असतील त्या नक्कीच केंद्र आणि राज्य सरकारचा दुवा बनून मी त्याचा पाठपुरावा करण्यासाठी नक्कीच प्रयत्न करेन असा विश्वासही आपल्याला देते. आणि माजी सरपंच साहेब.